नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रत्येकाची राशी ही फक्त त्याच्या स्वभावाची ओळख नसते, तर ती जीवन आणि मृत्यूच्या गूढ रहस्यांनाही उलगडते. आपल्या शरीरातील कमकुवत दुवे, मनातील असंतुलन आणि आयुष्यावर येणाऱ्या संकटांची सावली हे सगळं आपल्या राशीतच लपलेलं असतं. पण घाबरायचं नाही, कारण ज्योतिषशास्त्र आपल्याला या संकटांची चेतावणी देते आणि त्यावर उपायही सांगते. प्रत्येक माणसाच्या राशीत दडलेला असतो त्याचा स्वभाव, त्याची मानसिक रचना आणि त्याच्या शरीराची सर्वात कमजोर कडी. आणि ह्याच कमजोरी ठरवतात की कोणता आजार अचानक तुमच्या आयुष्यात मृत्यू बनून दार ठोठावू शकतो आणि कधी तुमचे शरीर कोणतीही चेतावणी न देता हळूहळू साथ सोडू लागेल. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तुमच्या राशीनुसार कोणता आजार तुम्हाला सर्वात आधी आणि सर्वात जास्त ग्रासू शकतो, मृत्यूचं संभाव्य वय किती असू शकतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते रहस्यमय उपाय जे तुम्हाला या अनिष्ट प्रसंगापासून वाचवू शकतात, तुम्हाला दीर्घायुष्य, आरोग्य आणि मानसिक शांती देऊ शकतात. पण एक गोष्ट मनात ठेवा, ही काही साधी माहिती नाही. ही अशी एक चेतावणी आहे की जर वेळेवर समजली नाही तर जीवनाचा सर्वात भयंकर वळण शांतपणे तुमच्याकडे सरकू शकतो. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अखेरीस आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते खास उपाय जे या सर्व संकटातून तुम्हाला बाहेर काढू शकतात. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला हवं असेल की माता लक्ष्मीची कृपा नेहमी तुमच्यावर राहावी तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने लिहा जय लक्ष्मी माता. चला तर जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करेल. नंबर एक, मेष राशी. सुरुवात करूया मेष राशीपासून. तुमच्यात साहस आहे, जिद्द आहे, रिस्क घेण्याचं धाडस आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, ह्याच धाडसामुळे अनेकदा माणूस मृत्यूच्या दारात पोहोचतो. वेगवान आयुष्य जगणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी रस्ते अपघात, ताणामुळे हृदयविकाराचा झटका किंवा अचानक घडलेला मृत्यू काही नवीन नाही. जर तुम्ही आयुष्यभर फक्त रोमांचाला कवटाळलं आणि शरीराच्या चेतावणींकडे दुर्लक्ष केलं तर तुमचा प्रवास साठ ते अडुसष्ट वर्षांच्या वयोगटातच थांबू शकतो. पण घाबरू नका, जर तुम्ही तुमची ऊर्जा संयम, ध्यान आणि योगामध्ये रूपांतरित केली तर ऐंशी वर्षांपर्यंतचे दीर्घायुष्यही तुमच्या हातात आहे. मेष राशी अग्नी तत्वाशी निगडीत आहे आणि अग्नी जेव्हा नियंत्रणात असतो तेव्हा जीवन उजळतो. पण जेव्हा तो बेकाबू होतो तेव्हा तो तुमची शांती, तुमचे शरीर आणि तुमचे श्वास जाळून टाकतो. राग, अस्वस्थता आणि उच्च रक्तदाब हे त्याचे पहिले संकेत असतात. उपाय: रोज सूर्यास्ताच्या वेळी शुद्ध देशी तुपाचा दिवा लावा.
सूर्याला जल अर्पण करा. शीतली, अनुलोम विलोम करा आणि कपाळावर चंदनाचा टिळा लावा. हाच तुमच्या आयुष्याचा खरा सुरक्षा कवच आहे. नंबर दोन, वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक स्थिर असतात, खाण्यापिण्याचे शौकीन आणि आरामाचे पुजारी असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, हाच आरामाचा मोह, हाच आळशी जीवनशैली हळूहळू तुम्हाला मृत्यूच्या दिशेने ढकलतो. डायबिटीज, रक्तदाब, थायरॉइड हे आजार एकदा शरीरात आले की ते शांतपणे आयुष्य कमी करू लागतात. जर तुम्ही असंच जगलात तर मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षांच्या वयोगटातच दार ठोठावू शकतो. पण जर तुम्ही स्वतःवर संयम ठेवला तर नव्वद वर्षांपर्यंतचं आयुष्य जगणं हे काही स्वप्न नाही. पृथ्वी तत्वाची स्थूलता तुम्हाला बोजील बनवते. उपाय: सूर्यनमस्कार, कपालभाती आणि दररोज सकाळी वीस मिनिटांची वॉक हेच तुमच्या आयुष्याचे ऑक्सिजन आहेत. नंबर तीन, मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान असतात, चंचल असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, हाच अतिविचार, हाच अतिविचारमंथन तुम्हाला आतून रिकामे करून टाकतो. ताण, नैराश्य, झोप न येणे आणि पुढे जाऊन न्यूरोलॉजिकल आजार हे सगळं तुमच्यासमोर उभं असतं, जर तुम्ही मनाला लगाम घातली नाहीत तर. त्यांच्या मृत्यूची शक्यता पासष्ट ते पंचाहत्तर वर्षांच्या वयोगटात असते. पण जर तुम्ही ध्यान आणि मानसिक स्थैर्य स्वीकारले तर तुम्ही ऐंशी वर्षांपलीकडचे आयुष्य पाहू शकता. उपाय: अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम आणि एकांतात बसून मनाला ऐकणे हेच तुम्हाला आतल्या गुंतागुंतीपासून वाचवू शकतात. नंबर चार, कर्क राशी. कर्क राशीचे लोक भावुक असतात. पण कधी कधी भावना फक्त डोळे ओलसर करत नाही, जीवनाला आतून आजारी बनवून टाकतात. कॅन्सर, फुफ्फुसांचे आजार, नैराश्य आणि झोप न लागण्याचे विकार हे हळूहळू शरीराला अशा प्रकारे घेरून टाकतात की माणूस एका दिवशी स्वतःलाच हरवून बसतो. जर तुम्ही भावनांचा बोजा वाहत राहिलात आणि आत्मबल विकसित केलं नाही तर साठ ते सत्तरच्या वयोगटात शरीर तुम्हाला सोडून जाऊ शकते. पण जर तुम्ही आत्मविश्वास, मौन ध्यान आणि योगनिद्रा स्वीकारली तर तुम्हीही ऐंशी वर्षांपेक्षा अधिक आयुष्य शांततेने जगू शकता. उपाय: दररोज दहा मिनिटांचा लांब खोल श्वास, मनाचे निरीक्षण आणि स्वतःच्या आतल्या आवाजाकडे कान देणे हेच तुमच्या शरीराची संजीवनी बनू शकते. नंबर पाच, सिंह राशी. सिंह राशीचे लोक जन्मतःच नेते असतात. आत्ममुग्ध, प्रभावशाली आणि स्वतःच्या तेजात बुडून गेलेले.
पण तुम्हाला माहीत आहे का, हाच अहंकार आणि हाच अतिराग एक दिवस हृदयाची अंतिम धडधड ठरू शकतो. हार्ट अटॅक, उच्च रक्तदाब आणि यकृताशी संबंधित आजार हे सिंह राशीवाल्यांसाठी सर्वात मोठा धोका आहे. आणि जर वेळेवर सावध झाले नाही तर मृत्यू सत्तर ते पंच्याऐंशी वर्षांच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर तुम्ही अहंकारावर विजय मिळवला तर नव्वद वर्षांचे वयही लहान मुलासारखे वाटेल. उपाय. सिंह राशी अग्नी तत्वाशी संबंधित आहे आणि अग्नीला नियंत्रित करण्यासाठी सूर्यनमस्कार, उज्जाई प्राणायाम आणि त्राटकासारखे ध्यानाभ्यास अतिशय आवश्यक आहे. हे तुमच्या आत्म्याला स्थिर करतात आणि शरीराला शक्ती देतात. नंबर सहा. कन्या राशी. कन्या राशीचे जातक शिस्तबद्ध असतात. प्रत्येक गोष्टीत परिपूर्ण राहण्याची त्यांना इच्छा असते. पण हाच अतिविचार आणि हेच विश्लेषण एक दिवस शरीराला आतून रिकामे करून टाकतो. पचनाच्या समस्या, मायग्रेन, त्वचेचे विकार हे सगळं हळूहळू तुमच्या आयुष्याला कुरतडू लागते. जर तुम्ही स्वतःला सांभाळले नाही तर मृत्यू पासष्ट ते पंचाहत्तरच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर तुम्ही चिंता करणे सोडले तर पंच्याऐंशी वर्षांपर्यंतचे निरोगी जीवन काही स्वप्न नाही. उपाय. कपालभाती, नाडीशोधन आणि सकाळी वज्रासन हे तुम्हाला आजारांपासून दूर ठेवण्यासाठी रामबाण आहेत. आणि रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात सेंधव मीठ टाकून पाय धुतले तर ते तुम्हाला गाढ झोप आणि मानसिक शांती देतं. नंबर सात. तूळ राशी. तूळ राशीचे लोक संतुलनप्रिय असतात. पण इतरांना खुश करण्याच्या प्रयत्नात ते अनेकदा स्वतःला हरवून बसतात. आणि हेच असंतुलन जन्म देतो किडनी, मूत्रविकार आणि हार्मोनल आजारांना, जे आयुष्याचा धागा हळूहळू तोडत राहतात. त्यांच्या मृत्यूची शक्यता सत्तर ते ऐंशी वर्षांच्या दरम्यान असते. पण जर त्यांनी आयुष्यातील प्राधान्यक्रम निश्चित केले तर ते नव्वद वर्षांपर्यंतचे दीर्घायुष्य उपभोगू शकतात. उपाय. नाडीशोधन, अनुलोम विलोम आणि त्रिकोणासन हे फक्त शरीराचे संतुलन राखत नाही तर मनालाही शांती आणि स्थिरता देतात. नंबर आठ. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक रहस्यमय असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, त्यांचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे त्यांची स्वतःची ऊर्जा. आत्महत्या, विष, नैराश्य आणि रहस्यमय आजार हे वृश्चिक राशीभोवती फिरणारे सावलीसारखे आहेत. त्यांच्या मृत्यूची शक्यता साठ ते सत्तर वर्षांच्या वयोगटात असते. पण जर त्यांनी ध्यान आणि संयमाचा मार्ग स्वीकारला तर पंच्याऐंशी वर्षांपर्यंतचे आयुष्य शक्य आहे. उपाय. मूलबंध, शीतली प्राणायाम, भुजंगासन आणि सेतुबंधासन हे त्यांच्या ऊर्जेला योग्य दिशा देतात.
आणि दररोज सूर्योदयापूर्वी पंधरा मिनिटांचे मौन ध्यान त्यांना आत्मविनाशापासून वाचवू शकते. नंबर नऊ, धनु राशी. धनु राशीचे लोक मुक्त आत्मा असतात. फिरणे, भटकणे आणि रिस्क घेणे ही त्यांची सवय असते. पण ह्याच सवयी कधी कधी अचानक मृत्यूचे कारण बनतात. दुर्घटना, संसर्ग आणि यकृताचे आजार हे त्यांचे सर्वात मोठे शत्रू ठरतात. त्यांचा मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षांच्या वयोगटात होऊ शकतो. पण जर वेळेवर सावध झाले तर नव्वद वर्षांचे आयुष्यही तुमचे होऊ शकते. उपाय: त्रिकोणासन, उष्ट्रासन, पवनमुक्तासन आणि भ्रामरी प्राणायाम हे तुमच्या शरीराला स्थिरता देतात आणि आतल्या बेचैनपणातून मुक्त करतात. आहार सात्विक आणि हलका ठेवा. हेच तुमचे खरे कवच आहे. नंबर दहा, मकर राशी. मकर राशीचे लोक कर्मठ असतात. पण प्रत्येक गोष्ट आपल्या खांद्यावर घेत घेत शरीर तुटायला लागतं आणि मन कोरडे पडायला लागते. हाडांचे विकार, संधिवात, हृदयरोग आणि जुनाट आजार त्यांचा पिच्छा सोडत नाही. त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंचाहत्तर वर्षांच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी कधी कधी हसणं शिकून घेतलं तर नव्वद वर्षांचं वयही छोट वाटू लागेल. उपाय: ताडासन, शलभासन आणि वज्रासन हे त्यांच्या मणक्याला मजबूत करतात. भस्त्रिका आणि नाडीशोधन प्राणायाम शरीरात साचलेला थकवा बाहेर काढतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दररोज काही क्षण स्वतःसाठी जगणं शिका, कारण आयुष्य फक्त इतरांसाठी नसतं. नंबर अकरा, कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक खोलवर विचार करतात. पण तुम्हाला माहीत आहे का, हाच विचारांचा वेग कधी कधी ब्रेन स्ट्रोक किंवा रक्तप्रवाह थांबण्याचं कारण बनतो. नसांचे आजार, घोट्यांची सूज, हृदयातील बिघाड हे सगळे संकेत असतात की शरीर शांतपणे थकतंय. त्यांचा मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षांच्या वयोगटात होऊ शकतो. पण जर त्यांनी तंत्रज्ञान आणि आयुर्वेदाचा आधार घेतला तर नव्वद वर्षांचे लक्ष्यही ओलांडू शकतात. उपाय: वृक्षासन, शवासन, भ्रामरी प्राणायाम आणि अनुलोम विलोम हे सर्व अभ्यास शरीर आणि मनाला संतुलन देतात. नंबर बारा, मीन राशी. मीन राशीचे लोक भावनिक असतात. पण इतरांचे दुःख इतके आत्मसात करतात की ते स्वतःच आजारी, गोंधळलेले आणि आतून पोकळ होतात. यकृताचे आजार, भीती, मानसिक गोंधळ आणि भावनिक ताण हे त्यांच्या आयुष्याला आतून तोडायला लागतात.
त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंचाहत्तर वर्षांच्या वयोगटात होऊ शकतो. पण जर त्यांनी ध्यान, सेवा आणि साधना यात मन लावले तर शंभर वर्षांचे आयुष्य जगणे काही चमत्कार नाही. उपाय: मार्जारी आसन, बालासन, योगनिद्रा आणि ओम जप हे सर्व अभ्यास त्यांच्या मन आणि शरीराला संतुलन देतात. आहारात पाणीयुक्त आणि शांतिदायक पदार्थ जसे तुळशी, फळ आणि हिरव्या भाज्या हे अमृत समान आहे. ही माहिती भीती निर्माण करण्यासाठी नाही, तर वेळेवर चेतावणी देण्यासाठी आहे. जीवन तुमच्या हातात आहे आणि जर हे उपाय स्वीकारले तर नशिबाच्या रेषाही बदलल्या जाऊ शकतात. तर मित्रांनो, जीवन ही आपल्या हातातली सर्वात मोठी संपत्ती आहे. भीती बाळगायची गरज नाही, फक्त वेळेवर सावध राहा आणि योग्य उपायांचा स्वीकार करा. कारण शरीर आणि मन संतुलित असेल तर नशिबाच्या रेषाही बदलल्या जाऊ शकतात. लक्षात ठेवा, आपलं आयुष्य फक्त आपण जगण्यासाठी नाही, तर आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये प्रकाश पसरवण्यासाठी आहे. म्हणूनच ध्यान, साधना आणि आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारा आणि शंभर वर्षांपर्यंतही समाधानी, शांत आणि आनंदी जीवन जगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्रद्धेने कमेंटमध्ये लिहा जय लक्ष्मी माता, म्हणजे देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहील.